badlapur मध्ये अत्याचार झालेल्या शाळेमध्ये cctv बसवण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. शाळेमध्ये दुर्दैवी घटना घडल्यानंतर आता अखेर शाळा प्रशासनाला जाग आलेली आहे. शिक्षण मंत्र्यांच्या निर्णयानुसार प्रशासक शाळेमध्ये दाखल झालेले आहेत. प्रशासक कुंदा पंडित आणि सल्लागार विश्वनाथ पाटील यांनी शाळेची पाहणी केलेली आहे. शाळेमध्ये पोलिसांकडनं शिक्षकांची चौकशी सुरू असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. तर शाळेमध्ये cctv अखेर बसवले जात आहेत. प्रशासकांकडनं शाळेची पाहणी सुद्धा केली जाते. दोन महत्त्वाच्या घडामोडी आपण बघतोय. ही तीच शाळा आहे ज्या शाळेमध्ये हा सगळा घृणास्पद प्रकार घडलेला होता आणि तिथं आता हालचालींना वेग आलेला आहे. शाळेमध्ये एकीकडे cctv बसवले जात आहे तर दुसरीकडे प्रशासकांकडनं शाळेची पाहणी केली जाते. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, हा सगळा प्रकार घडून गेल्यानंतर अखेर आता शाळेच्या प्रशासनाला जाग आलेली आहे आणि अशा पद्धतीने हालचाली सुरू झालेल्या आहेत. आता या क्षणाला शाळेमध्ये नेमकं काय घडतंय?
नक्कीच शाळेत झालेल्या त्या अत्याचार, जो शाळेमध्ये प्रकार झाला होता त्यानंतर आता प्रशासनाला कुठेतरी जाग आलेली आहे, शाळेला सुद्धा जाग आलेली आहे. कारण आज शाळेमध्ये जे जुने cctv आहेत ते जे बंद होते ते चालू करण्याचं काम करण्यात आले आहे. तसेच काही ठिकाणी जे cctv नव्हते ते तिथं नवीन cctv लावण्याचं काम आता सध्या शाळेत प्रशासनाकडनं आहे. नेमकं खरं तर ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या पंधरा सात पंधरा दिवसापहिले आणि त्याच्या पंधरा दिवसानंतर cctv बंद होते हे शाळा प्रशासनाकडनं असं आपल्याला माहिती मिळाली होती. मात्र उशिरा का
बरोबर, तर उशिरा या शाळेला शहाणपण सुचलेलं आहे आणि आता शाळेमध्ये cctv बसवण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. प्रशासकांकडनं शाळेची पाहणी सुद्धा करण्यात आलेली आहे.